आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी वांगे अजिबात खाऊ नये? ए मुतखडा, बी पित्त, सी मूळव्याध, डी हृदयरोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, खजूर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए रक्तदाब, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. पुढचा प्रश्न आहे, संतोष पुरस्कार कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A hockey, B football, C cricket, D kabaddi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फुटबॉल. पुढचा प्रश्न बघा, रोज भिजलेले चणे खाल्ल्याने शरीरात काय वाढते? ए रोगप्रतिकारशक्ती, बी पचन, सी बुद्धी, डी उंची. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रोगप्रतिकारशक्ती. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त सोयाबीन उत्पादक राज्य कोणते आहे? A Maharashtra, B Karnataka, C Madhya Pradesh, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शहराला अरबी समुद्राची राणी म्हणतात? A Mumbai, B Kochi, C Hyderabad, D Bangalore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोची. पुढचा प्रश्न आहे, श्रीकृष्णांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? A Ayodhya, B Mathura, C Ujjain, D Indore.
DM पलीकडे गेला व्हिडिओ
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मथुरा. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिल्या संगणकाचे वजन किती होते? ए 10 टन, बी 20 टन, सी 30 टन, डी 35 टन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 30 टन. पुढचा प्रश्न आहे, नाना रेल्वे स्टेशन कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Rajasthan, C Madhya Pradesh, D Gujarat.
त्याची गांड फाडली आणि तिथे एक टंगडी.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, कोणता मासा पाण्याशिवाय जगू शकतो? A blue whale, B shark, C blennies, D dolphin.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्लेनीज. पुढचा प्रश्न आहे, पिवळा गुलाब कोणत्या देशात आढळतो? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका.
आणि अंबाजोगाईला
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि पाकिस्तान यामध्ये कोणती नदी आहे? A Sindhu, B Yamuna, C Ganga, D Godavari.
नाही ना उद्या
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिंधू.
व्हिडिओ बनवायला.
2 मिनिटं. पुढचा प्रश्न आहे, जास्त मॅगी खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी ब्लड प्रेशर, डी दमा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कॅन्सर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाची जीभ विषारी असते? ए अस्वल, बी उंट, सी हत्ती, डी जिराफ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अस्वल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.